अंतरवालीच्या मार्गावर मराठा ओबीसी कार्यकर्ते आमने सामने, जोरदार घोषणाबाजी. जालन्यामध्ये मराठा आंदोलक आणि ओबीसी आंदोलक समोरासमोर आले आहेत. यानंतर दोन्ही बाजूकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. वडीगोद्री येथे लक्ष्मण हाके यांच्या उपोषण स्थळासमोरच दोन्ही समाजाकडून घोषणाबाजी करण्यात आली. यानंतर पोलिसांनी दोन्ही समाजाच्या आंदोलकांची समजूत काढून त्यांना पांगवलं. मराठा आरक्षण समर्थक आणि पोलिसांमध्ये पुन्हा बाचाबाची पाहायला मिळाली. पोलिसांनी अंतरवालीकडे जाणारा रस्ता बंद केल्याचा आरोप जरांगे यांच्या समर्थकांनी केला आहे. वडीगोद्री फाट्यावर लक्ष्मण हाके यांचे आंदोलन सुरू आहे. त्याच फाट्यावरून अंतरवालीकडे जाणारा रस्ता आहे. जरांगे यांच्या समर्थकांना त्याच फाट्यावरून अंतरवालीकडे जावे लागते. ओबीसी आणि जरांगे यांच्या समर्थकांचा संघर्ष छोट्या गोष्टीवरून होऊ शकतो, म्हणून अंतरवालीकडे जाणारा पर्यायी रस्ता वापरावा असं आवाहन पोलिसांनी केलं. तसंच तो रस्ता काही काळासाठी बंदही केला. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा उपोषणाला बसले आहेत. तर मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ नये, तसंच ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी मागणीसाठी लक्ष्मण हाके वडीगोद्री येथे उपोषणाला बसले आहेत.
ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा. अरे जो ओबीसी की बात करेगा, ओबीसी की बात करेगा. कौन ये कौन? अमर रहे, अमर रहे, एकच पर्व, एकच पर्व.